नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत तोंडल्याची भाजी कशी बनवायची. तोंडल्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी 250 ग्रॅम इतकी म्हणजेच पावशेर तोंडली घेतलेली आहेत. ही तोंडली स्वच्छ मी धुवून घेतलेली आहेत 1 ते 2 पाण्याने. ही तोंडली आता चिरून घेऊया. तोंडलं चिरण्यासाठी मी इथे एक तोंडलं घेतलेलं आहे. तर तुम्हाला हवे आहे त्या शेपमध्ये तोंडलं चिरून घेऊ शकता, लांब किंवा गोल. तर इथे मी लांब शेपमध्ये चिरून घेणार आहे. या प्रकारे मी तोंडलं चिरून घेतलेलं आहे. आता सर्व तोंडली चिरून घेणार आहे. बघू शकता इथे तोंडली सर्व चिरून झालेले आहेत. तर लांबड्या शेपमध्ये मी चिरून घेतलेत. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार त्या शेपमध्ये चिरून घेऊ शकता. तोंडल्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी गॅस चालू करून एक कढई गरम करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये टाकूया 3 चमचे तेल. 3 चमचे तेल टाकून झालंय. तेल थोडं गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालेलं आहे. याच्यामध्ये घालूया अर्धा चमचा जिरे मोहरी, 5 ते 6 हिरव्या मिरच्या लांब अशा मी चिरून घेतलेल्या आहेत त्या टाकायच्या, 10 ते 12 कढीपत्त्याची पाने, इथे मी 1.5 चमचा ठेचलेला लसूण घेतलाय तो टाकायचा, पाव चमचा हळद. आता हे सर्व एकत्र करून मिनिटभर फ्राय करून घेऊया मसाले. मसाला आपला व्यवस्थित फ्राय झालेला आहे. कढईमध्ये घालून घेऊया लांब अशी चिरलेली तोंडली, चवीनुसार मीठ. इथे मी अर्धा चमचा धने, अर्धा चमचा जिरे पावडर घेतली, ती टाकून घेऊया. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. बघू शकता इथे सर्व एकत्र मिक्स करून झालेलं आहे. सतत हलवत 2 मिनिटं तोंडली तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायची.
2 मिनिटं tondli fry करेपर्यंत गॅस हाय फ्लेमवरती ठेवायचा किंवा अगदीच मीडियमवरती ठेवून तोंडली 2 मिनिटं फ्राय करून झालेली आहेत. याच्यावरती झाकण ठेवून घ्यायचं. गॅस स्लो करून घ्यायचा. गॅस स्लो करून ठेवल्यानंतर या कढईवरती जे आपण झाकण ठेवलंय याच्यावरती घालून घ्यायचं पाणी. पाणी याच्यासाठी घालायचंय की या पाण्याची वाफ होते आणि आपली तोंडली शिजायला मदत होणार आहे. पूर्णपणे वाफेवरती तेलामध्येच तोंडली शिजवून घ्यायची आहेत. झाकणावरती पाणी टाकल्यानंतर 5 मिनिटं स्लो गॅसवरतीच असंच ठेवून द्यायचं. 5 मिनिटं झाल्यानंतर आपण चेक करणार आहोत तोंडली शिजलीत की नाही. डिशवरती पाणी टाकल्यानंतर पूर्णपणे तेलामध्ये आणि वाफेवरती तोंडली शिजवून घ्यायची आहेत. 5 मिनिटं झालेले आहेत. पाणी ठेवून घेतलेलं हे झाकण हळूच काढून घ्यायचं. तर बघू शकता झाकण काढलंय. आता हे सर्व तोंडली मिक्स करून घ्यायची. तर बघू शकता झाकण काढून झालंय. शिजले का तोंडलं चेक करायचं आहे. सगळ्यात पहिला मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करूया. तर बघू शकता तोंडलं आपलं तुटतंय. तर हे पूर्णपणे तोंडलं परफेक्ट असं शिजून तयार झालेलं आहे. तोंडलं शिजल्यानंतर याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा शेंगदाणा कूट टाकायचा. तर इथे मी नेहमीच्या चमच्याने 1.5 चमचा शेंगदाणा कूट टाकलाय. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. तोंडल्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकताना तोंडली शिजल्यानंतरच शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा. तर बघू शकता इथे आपलं व्यवस्थित असं मिक्स करून झालंय. मिक्स करून झाल्यानंतर याच्यावरती बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर टाकल्यानंतर परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गॅस बंद करून घेऊया. इथे आपली तोंडल्याची चमचमीत सुकी भाजी तयार झालेली आहे. तर याच पद्धतीने ही तोंडल्याची भाजी एकदा तुम्ही नक्की करून बघा. आता ही तयार झालेली तोंडल्याची भाजी एका डिशमध्ये किंवा एखाद्या बाउलमध्ये काढून घ्यायची.
तर बघू शकता इथे तोंडल्याची सुकी चमचमीत भाजी तयार झालेली आहे. तर या तोंडल्याच्या भाजीमध्ये मी पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही, पूर्णपणे तेलात आणि वाफेवरती शिजवून घेतलेली आहे. तर ही तोंडल्याची चमचमीत सुकी भाजी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.